शिवसेना अंगार है, शिवसेना अंगार है. या परिणिती शिंदेचं करायचं काय? या परिणिती शिंदेचं करायचं काय? या गद्दार प्रणिती शिंदेचं करायचं काय? भाजपची हातमिळवणी केलेल्या परिणिती शिंदेचं करायचं काय? महाविकास आघाडीतून परिणिती शिंदेची महाविकास आघाडीतून परिणिती शिंदेची खासदारकी, परिणिती शिंदेची खासदारकी रद्द करा, रद्द करा. अंगार है, शिंदे भंगार है. उद्धव साहेब अंगार है, उद्धव साहेब अंगार है. या परिणिती शिंदेचं करायचं काय? या परिणिती शिंदेचं करायचं काय? उद्धव साहेब अंगार है, उद्धव साहेब अंगार है. धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. गद्दार परिणिती शिंदेचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. गद्दार परिणिती शिंदेचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. गद्दार परिणिती शिंदेचा धिक्कार असो,
गद्दार शिंदेचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. या परिणिती शिंदेचं करायचं काय? या परिणिती शिंदेचं करायचं काय? भाजपचे हात मिळवणे केलेल्या परिणिती शिंदेचं करायचं काय?
मारलेले आहेत, काय कारण आहे, काय सांगा?
गद्दार प्रणिती शिंदे यांनी शिवसेने सोलापूर जिल्ह्यातील शिवसैनिकांचा घात केलाय. त्यांनी महाविकास आघाडीचा धर्म पाळला नाही, म्हणून महाविकास आघाडीच्या सर्व आमच्या पक्षातील नेत्यांकडे मागणी आहे, ताबडतोब ह्या गद्दार परिणिती शिंदेची हकालपट्टी करा. नुसती ह्या गद्दार परिणिती शिंदेची हकालपट्टी नाही, तर हिची काँग्रेसनं खासदारकी रद्द केली पाहिजे ताबडतोब. अहो, या हिला लाज लज्जा शिल्लक असायला पाहिजे होते. अहो, शिवसेनेच्या जीवावर ही खासदार झाली.
अहो, आमचे उद्धव साहेब आजारी असताना त्यांनी उद्धव साहेबाचा बूट पुसायचं काम केलं, बूट चाटण्याचं काम केलं सभा मागण्यासाठी आणि निवडून येण्यासाठी. आणि उद्धव साहेबांनी आजारी असताना देखील प्रणिती शिंदेसाठी सभा घेतली. तिला एवढी देखील जाण राहिली नाही, हिला अक्कलच नाही मुळात. ही बेअकली माणसं आहे, ती गद्दार आहे ती. कारण या प्रणिती शिंदेनं भाजपकडून सुपारी घेतलेली आहे, भाजपची हात मिळवणी केलेली आहे, म्हणून तिकडं खासदारकीला भाजपनं तिला मदत केली, म्हणून इकडं तिनं सुभाष देशमुखला निवडून आणण्यासाठी आज तिनं अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिला. आणि पण आम्हाला काय फरक पडत नाही, आमचा उमेदवार तर निवडून येणार, त्यात वादच नाही. मला या माध्यमातून महाविकास आघाडीकडे मागणं आहे आणि उद्धव साहेब आपल्याला पण हात जोडून विनंती आहे, या काँग्रेसवाल्याला जवळ तवा ह्याला ठेचून काढलं पाहिजे. यांना आपण सहनशीलता घेतली, ह्यांना वाटत असेल की आपण महागार घेतोय. ए, तुम्हाला सांगतोय प्रणिती शिंदे, तुलाच काय तुझ्या बापाला देखील आम्ही भेट नाही आणि असली भीती आम्हाला परत दावायची नाही. आणि या प्रणिती शिंदेनी जे आमच्या पाठीत खंजर खुपसलाय, हिला आता वेदा मोदलासाठी परतफेड करणार. आणि प्रणिती शिंदे जर दम आहे ना, इथनं पुढे हिच्या ह्या मतदारसंघात सोलापूर जिल्ह्यात फिरूनच दावा. प्रणिती शिंदे जिथं जिथं दिसेल तिथं तिच्या गाडी अडवून तिची फोडतोड केल्याशिवाय आता आम्ही सोडणार नाही.
काय नक्की या संपूर्ण या संदर्भातला अहवाल आपण वरती दिलेला आहे का पक्षाकडे?
मी या संदर्भामध्ये काँग्रेसनं कसे या सोलापूर जिल्ह्याची नासाडी केली आहे सर्व सांगितलेलं आहे, वरिष्ठांच्या कानावर घातलेलं आहे. या पद्धतीनं सोलापूर जिल्ह्याचं राजकारण कसं या प्रणिती शिंदे नावाच्या माणसानं कसं बाद केलेलं आहे. या आता हिला खूप काय बोललो असतं, महिला आहे म्हणून आवर्त घेतो, पण ही लायकीची नाही. यांचं चांगलं नाव घ्यायची ही लायकीची नाही आहे, ही विश्वासघातकी आहे. त्यावेळेस खासदारकीच्या वेळेस आमचे आदरणीय खंदारे साहेबांनी सांगितलं होतं की प्रणिती शिंदेच्यावर विश्वास ठेवू नका, परंतु आमच्यामधल्या काही गद्दारांनी आम्हाला देखील फसवलंय. आणि आमच्या शिवसेनेमध्ये असणाऱ्या काही पदाधिकारी गद्दारांना पण सांगू इच्छितो, जर का आता इथून पुढच्या काळात जर त्या काँग्रेस बरोबर कुणी जर मिलीभगत केली असेल तर तुम्हाला देखील आता शिवसैनिकांचा हिसका आणि वरिष्ठ अधिकाऱ्याचा हिसका दाखवल्याशिवाय सोडणार नाही. अशा गद्दारांना घरचा रस्ता दाखवला जाईल. आम्हाला देखील आमच्या एका गद्दारांनी फसवलेला आहे, आमच्याशी खोटं बोललेलं आहे, याचा रिपोर्ट मी उद्धव साहेबांसमोर बसून देणार आहे. त्यांनी लोकसभेला कसं कसं काय काय कारस्थान केलेलं आहे. आणि म्हणून प्रणिती शिंदे वाटत असेल की सगळी शिवसैनिक आणि पदाधिकारी विकले जातील, अरे शिवसैनिक विकला जाणार नाही, तुमच्यासारख्याला विकत घ्यायला बसलेला आहे. आणि या माध्यमातून आता ह्यांना विचार आहे, तुम्ही जिल्ह्यात कुठेही दिसाल, खासदारकी फक्त शिवसैनिकांच्या जीवावर मिळाली आहे, नाहीतर.